सोलापूर शहर रेशनिंग कार्डधारक संघटना, संस्थापक अध्यक्ष निरंजन बोद्दुल. प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकांना आपल्या हक्काचे रास्त धान्य मिळालेच पाहिजे. सर्व रेशनिंग कार्ड धारकांना नम्र आवाहन करतो की रेशनिंग दुकानाबाबत काहीही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावे. पत्ता: शिवबा संपर्क कार्यालय, बोद्धुल निवास, अशोक चौक, सोलापूर. सभासद व्हा, एकत्र या. संघ. बॉयफ्रेंडच्या त्रासाला कंटाळून तेवीस वर्षीय तरुणीची आत्महत्या. राज्यात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. अंधेरी येथे राहणाऱ्या तेवीस वर्षीय तरुणीने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. आत्महत्येपूर्वी तिने व्हिडिओ बनवला होता, तसेच तीन पानांची चिठ्ठीही लिहिली होती. ही आत्महत्या प्रेमसंबंधात होणाऱ्या त्रासाला कंटाळून केल्याचे मुलीच्या आईने तक्रारीत म्हटले आहे. आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी आंबोली पोलिसांनी प्रियकराविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. तेवीस वर्षीय मृत तरुणीच्या पन्नास वर्षीय आईच्या तक्रारीनुसार आंबोली पोलिसांनी आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिलेल्या तक्रारीनुसार आरोपीने पीडित मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिला दोन वेळा गर्भवती केले होते, तसेच दोन वेळा तिचा गर्भपातही केला होता. आरोपीला दारू पिण्याचे व्यसन असल्यामुळे आरोपी तिच्याकडून पैसेही घ्यायचा. याचबरोबर मुलगी दुसऱ्या धर्मातील असल्यामुळे आरोपीच्या कुटुंबाकडून लग्नाला विरोध होता, असा आरोपही करण्यात आला आहे. तरुणीच्या आत्महत्येनंतर आईने तिचा मोबाईल तपासला तेव्हा तिने प्रियकराला उद्देशून व्हिडिओ बनवल्याचे समोर आले. याशिवाय मृत तरुणीने मृत्यूपूर्वी तीन पानांची चिठ्ठी लिहिली होती. त्यात तिने प्रियकराला भेटल्यापासून आत्तापर्यंतचा घटनाक्रम लिहिला होता. त्यात दारूसाठी पैसे दिल्याची माहिती लिहिली होती. तसेच आरोपी मोबाईल सेक्ससाठी तिच्यावर दबाव टाकायचा, तसेच विवस्त्र छायाचित्र पाठवण्यासाठी तगादा लावायचा, असा आरोप तक्रारीत करण्यात आला आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता: दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.